पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघ उपाध्यक्ष अविनाशजी टकले, पहिलवान अविनाशजी टकले यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. फोटोग्राफर.
77 किलो वजन गट मॅट क्रमांक बी वरती तयार राहायचंय. Samadhan Bhosale Dharashiv red costume versus Bapu Mothe Kolhapur blue costume. तयारीला लागायचे. 77 किलो मॅट क्रमांक बी.
या स्पर्धेच्या निमित्तानं प्रगतशील बागायतदार नानाभाऊजी वरपे आपण उपस्थित झाला, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. हॉटेल मिलनचे सर्वेसर्वा कळमनगरीचे माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश शेठ कानडे आपण उपस्थित झालात, आपले मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. प्रगतशील बागायतदार सुदाम शेठ कानडे आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात, मनापासून स्वागत.
तुम्ही तिघे या ना, माऊली शेठ विश्वासराव, ज्ञानेश्वर शेठ भालेराव आणि सुदाम शेठ कानडे, आपणास विनंती आहे आपण स्टेजवर यायचं.
चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक बी वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. आर्यन म्हात्रे ठाणे जिल्हा red costume versus Suryakant Sanap Hingoli blue costume.
Bhausaheb
Vikram Rathod Yavatmal red costume versus Sumit Salgude Pimpri Chinchwad blue costume. Harshvardhan Gajmal Chhatrapati Sambhajinagar red costume versus Bhavesh Koli Jalgaon blue costume.
MB Bhalerao Bhausaheb आपणास विनंती आपण मंचावरती यायचे. नानाभाऊ शेठ वरपे आपणास विनंती आपण मंचावरती यायचे.
या स्पर्धेच्या निमित्तानं सोसायटीचे वरिष्ठ अधिकारी सन्माननीय संजयजी कडणे साहेब आपण उपस्थित झाला, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार विलासांना कानडे.